रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बेघर मनोरुग्णांसाठी जिल्हा समिती स्थापन करा, एस व्ही मनोरुग्ण केअर सेंटरची जिल्हा प्रशासनाकडे मागणी. सांगली जिल्ह्यातील मानसिक बेघर रुग्णांचे संरक्षण आणि मनोरुग्ण आरोग्य कायदा दोन हजार सतरामधील कलम शंभर, एकशे एक, एकशे दोन या कलमान्वये अंमलबजावणी करून मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार मिळवून द्यावेत, अशी मागणी जिल्ह्यातील मनोरुग्णांसाठी काम करणाऱ्या सोशल व्हॅल्यू बहुउद्देशीय सामाजिक सेवाभावी संस्था संचलित एस व्ही मातोश्री मनोरुग्ण केअर सेंटरच्या संचालकांनी केला आहे. मिरजेत ते पत्रकार परिषदेत बोलत होते.
जिल्ह्यातील बेघर असणाऱ्या व रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्णाला जीवन जगण्याचा पुरेपूर अधिकार असून त्याच्या न्याय आणि हक्कासाठी जिल्ह्यात जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली समितीची मागणी यावेळी करण्यात आली. यामध्ये स्वतः जिल्हाधिकारी, न्यायाधीश, पोलीस अधिकारी, मनोविकारतज्ज्ञ, मनोरुग्णालय, मनोरुग्णांवर काम करणाऱ्या संस्थेतील सदस्य अशा कार्यक्षम असलेल्या सदस्यांची एक समिती जिल्ह्यात स्थापन व्हावी, जेणेकरून जिल्ह्यातील मनोरुग्णांचे पुनर्वसन करण्यासाठी वैद्यकीय व मानसोपचार सुविधा उपलब्ध होण्यासाठी, मनोरुग्ण जनजागृती अभियानासाठी, कौटुंबिक समुपदेशनासाठी तसेच मनोरुग्णांसाठी शासकीय योजनेच्या माहितीसाठी, मानसिक रुग्णांचे कायदेशीर हक्क आणि अधिकार जपण्यासाठी या समितीची नितांत गरज आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या मनोरुग्णांकडून अनेक छोट्या मोठ्या घटना सध्याच्या काळात उघडकीस आल्या आहेत. त्यावर मनोरुग्ण व्यक्तींवर काम करणाऱ्या संस्थेला अनेक कायदेशीर व सामाजिक अडचणींना तोंड द्यावं लागत असून मनोरुग्णांना जगण्याचा पूर्ण अधिकार असून त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.
तर अ, रत्नागिरीची कमिटी आहे अ, जी पाच जिल्ह्यासाठी काम करत आहे मनोरुग्णांच्या विषयावर, त्याच पद्धतीनं आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये कमिटी स्थापन व्हावी, म्हणजे समिती स्थापन व्हावी.
त्यासाठी आपण जिल्हाधिकारी साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. त्या वेळेची आपण अपेक्षा करतोय की लवकरच वेळ आणि त्याने मीटिंग अरेंज करतील. त्याचबरोबर एखादी रुग्ण रस्त्यावर भटकत असेल तर त्याला न्याय मिळून जाईल. म्हणजेच त्या समितीसमोर जर आपण उभं केलं तर समितीमध्ये जे डॉक्टर, जे पोलीस आणि ज्या इतर संस्था असतील त्या रुग्णालाही तात्काळ संरक्षण मिळेल. हे जे आम्ही म्हणजे वेळेची लवकरच अपेक्षा करतोय साहेबांकडून. थोडक्यात म्हणजे असं की कायदा सुव्यवस्था बिघडणं हे तर शंभर टक्के खरंच आहे. कारण यापूर्वी आपल्या कुपवाडमध्ये स्वतःच्या सख्या भावानं डॉक्टर भावाचा मर्डर केलेला आहे. दुसरी गोष्ट, आपली हनुमानची विटंबना हे झालेलं आहे, पण कुणालाही ते मनोरुग्ण हे माहीत नाही. पण त्यांना तर काय शेवटी ते मेडिसिन नसेल तर त्यांना कळतच नाही काय. पण त्यावेळेला काय गोष्टी मोठ्या हे करण्यापेक्षा जे आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन त्याची पहिला मेडिकल तपासणी केली पाहिजे आणि त्या मेडिकलमध्ये जर ते रुग्ण आहे असं जर निष्पन्न झालं तर हा विषय इथंच थांबवला पाहिजे. नमस्कार, मी श्रीकांत लोखंडे, एस व्ही सामाजिक संस्था. जागतिक मानसिक आरोग्य दिन दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पोलीस यंत्रणेला एक पत्र दिलेलं आहे की <clears throat> police यंत्रणेकडून मनोरुग्णांसाठी जे न होणारी मदत, काय अधिकाऱ्याकडून मदत होते पण काय अधिकाऱ्याकडून मदत होत नाही का, त्यांना दोन हजार सतरा हा कायदा कळत नाही हे मला माहीत नाही आहे. पण कायदा मनोरुग्ण दोन हजार सतरा ह्याच्यामध्ये शंभर एकशे एक आणि एकशे दोन प्रमाणे जे आम्हाला पोलिसांना जे काम करायचं आहे, आम्ही जे काम करतोय बेघरांच्या विषयावर, पण आम्हाला पण कुठं तर काय तर बंधन आहे. आणि ते बंधन म्हणजे असं की पहिला पोलीस इन्क्वायरी झाल्याशिवाय, पोलीस पंचनामा झाल्याशिवाय आम्ही कुठल्याही मनोरुग्णाला ताब्यामध्ये घेऊ शकत नाही किंवा त्याचं पुनर्वसन करू शकत नाही. तर आपल्याला पोलीस यंत्रणेकडून ह्या कलमाची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर मी आपल्या सांगली जिल्ह्यातील जनतेला एक आवाहन करतोय असं की रात्री अपरात्री जे बेघर आणि मनोरुग्ण पडलाय, नातेवाईक सगळ्यांना माहीत असतात कुठं आहेत काय आहेत, तरीसुद्धा ते नातेवाईक नाहीत आणि आमच्या परिसरामध्ये बेघर पडलाय असं जे कॉल करताय आणि कॉल करून जे मलाच नाही इतर सुद्धा संस्थांना जे त्रास देत आहे ते बंद करून पहिला एकशे बाराला कळवा. एकशे बारा थ्रू आपल्याला पोलिसांथ्रू पंचनामा झाला, पंचनामा झाल्यानंतर योग्य त्या ठिकाणी त्यांनी दाखल करतील, त्यातून आदेश पुनर्वसनासाठी आपण घेऊ शकतोय एवढं सांगतो. आणि दुसरी गोष्ट, जे समाजामध्ये मनोरुग्ण आहेत पण कुणाला माहीत नाही की तो मनोरुग्ण नाही आहे. औषध मिळालं तर तो स्थिर असतोय, औषध जर नाही मिळालं तर तो घातकी असतोय. आणि आपल्या समाजामध्ये जे आपल्या जिल्ह्यामध्ये फिरत असलेले जे रस्त्यावर आता पडू नयेत जे बेघर, त्यापैकी थोडेसे व्हिडिओ मी तुम्हाला देतोय. आणि हे थांबवण्यासाठी जे आपले दोन हजार अठरापासून जे पत्रकारांचे प्रयत्न होते, आपले प्रयत्न होते, ते परत आपण दोन हजार पंचवीसमध्ये हे करून आपला जिल्हा म्हणजे शांत ठेवण्याचा आपण सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न करायचा आहे, एवढंच सांगतोय, थांबतो.